विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आपला सूरज. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Learn and Grow with Suraj. तर आज आपण शिकणार आहोत भागाकार कसा करायचा. मित्रांनो, भागाकार कसा करायचा हे सर्वांना माहिती आहे, पण अतिशय सोप्या पद्धतीने आणि बेसिक पद्धतीने भागाकार कसा करायचा हे आज आपण शिकणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आणि जे ज्यांना भागाकाराची अडचण आहे त्यांच्यासाठी आपण भागाकार शिकणार आहोत. तर बघा भागाकार, बघा भागाकार. आता भागाकार म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, भागाकार म्हणजे काय? तर बघा, जर आपण भागाकार घेतला तर भागाकार म्हणजे एखाद्या वस्तूचे समान वाटे करणे, समान वाटे करणे म्हणजे भागाकार. नाही समजलं? आपण एक एक्झाम्पल बघूया. सपोज 20 या वस्तू, 20 या वस्तू चार भावंडामध्ये, चला आपण एक एक्झाम्पल बदलूया थोडंसं. 20 वस्तू चार भावंडामध्ये समान वाटा, असं जर एक्झाम्पल असेल तर आपण काय करणार विद्यार्थी मित्रांनो, वाटा म्हटल्यानंतर भागाकार करणार आहे. भागाकार कसा करता? 20 भागिले 4, 4 पंचे 20, बाकी राहिले 0. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो भागाकार आला तर आपण काय करणार आहे, चार भावामध्ये 5-5 वस्तू सारख्या प्रमाणात वाटल्यानंतर आपलं काय होणार आहे, त्यामध्ये 20 वस्तू 5-5 वस्तू वाटल्या जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण काय बघितलं की भागाकार म्हणजे समान वाटे, कोणालाही जास्त नको किंवा कुणालाही कमी नको, यासाठी आपण काय केलेलं आहे, भागाकार करत आहोत विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कोणत्या संख्येला काय बोलतात ते आपण बघूया. आता हा भागाकार झाला विद्यार्थी मित्रांनो. तर भागाकारामध्ये काय असतं, हे असतं भाज्य, भाज्य. हा असतो विद्यार्थी मित्रांनो भाजक, हा असतो भाजक. विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपलं उत्तर येतं ते असतं भागाकार.
आहे भागाकार. आणि विद्यार्थी मित्रांनो, याला म्हणतात बाकी. याला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? बाकी. भाजक, भागाकार, भाज्य आणि बाकी या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण भागाकाराचं उत्तर आल्यानंतर जो भागाकार येईल त्यामध्ये या पद्धतीने समान वाटण्या करून आपण ते काढत असतो विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, आणखी आपण भागाकारामध्ये कशासाठी करायचा भागाकार, तर एखाद्या वस्तूचे किती वाटे करायचे, किती वाटे करायचे हे काढण्यासाठी काय करणार विद्यार्थी मित्रांनो, आपण भागाकारानेच समजणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कितीचे वाटे करायचे, कितीचे वाटे करायचे हे सुद्धा समजण्यासाठी आपल्याला काय करणार आहे, आपण भागाकार करावा लागतो विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर भागाकार का करायचा हे आपण बघतोय विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर प्रत्येक आता हे जे भावंड आहे चार भावंड, तर प्रत्येकाला किती येईल, म्हणजे प्रत्येक किंवा प्रत्येकाला जे आता हे भावंड आहे चार, तर प्रत्येकाला एका वाट्यामध्ये किती वस्तू येतील किंवा इतर वस्तू येतील. सध्या आपण भावंडांचं एक्झाम्पल जे बघितलेलं आहे, यासाठी आपण भावंडांचं जे एक्झाम्पल बघितलं आहे वस्तू वाटपाचं, तर ते काढण्यासाठी आपण प्रत्येकाला एक वाट्यामध्ये किती वस्तू येतील हे आपण डायरेक्ट घेतलेलं आहे. आणि जर बाकी म्हणतो आपण ते शिल्लक वस्तू किती राहतील, शिल्लक किंवा शिल्लक किती राहील राहतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिल्लक किती राहतील हे बघण्यासाठी पण आपण यामध्ये हे बघा किती वाटे करायचे म्हणजे भागाकार विद्यार्थी मित्रांनो, कितीचे वाटे करायचे, 20चे वाटे करायचे. बघा कितीचे म्हणजे भाज्य. त्यानंतर प्रत्येकाला एका वाट्यामध्ये किती वस्तू येतील हे भागाकार विद्यार्थी मित्रांनो. बघा किती वाटे करायचे, 4 वाटे करायचे. हे झालं आपलं काय आलं, भाजक झाला हा भाजक.
भाजक आलं लक्षात? कितीचे वाटे करायचे विद्यार्थी मित्रांनो, कितीचे, आता कितीने वाटे करायचे म्हटल्यानंतर काय झालं, हे भाजक झालं विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर त्यांनी काय म्हटलंय, कितीचे वाटे करायचे, कितीचे, कितीचे करायचे इथं 20चे, म्हणजे भाज्य झालं विद्यार्थी मित्रांनो. हे झालं भाज्य. प्रत्येकाला एका वाट्यामध्ये किती वस्तू येतील म्हणजे हा झाला भागाकार, हा झाला विद्यार्थी मित्रांनो भागाकार. आणि शिल्लक किती राहतील म्हणजे इथं आली बाकी, ही झाली विद्यार्थी मित्रांनो बाकी. बघा आपल्याला कितीने प्रश्न विचारला तर आपण भाजक म्हणू शकतो, कितीचे वाटे करायचे म्हटल्यानंतर कितीचे म्हटल्यानंतर भाज्य म्हणू शकतो, किती येतील म्हटल्यानंतर भागाकार येतोय आणि शिल्लक किती राहतील याला म्हणतात बाकी. आलं इथपर्यंत लक्षात? चला तर मग विद्यार्थी मित्रांनो आपण एक्झाम्पल बघूया. आता भागाकारामध्ये का करायचा, कशासाठी करायचा, कशाने करायचा यामध्ये काही अडचण नसावी विद्यार्थी मित्रांनो. चला आपण एक्झाम्पल बघूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो आपण एक सोपं एक्झाम्पल घेऊया. 8 हे काय आहे, भाजक आहे विद्यार्थी मित्रांनो. 8 जर भाजक, बघा भाज्य काय आहे 788 हे आहे विद्यार्थी मित्रांनो भाजक. 8788 हे काय आहे, भाज्य आहे विद्यार्थी मित्रांनो, भाज्य. बघा आपण याचा भागाकार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. भागाकार कसा करायचा तर विद्यार्थी मित्रांनो एक रूल कायम लक्षात ठेवा, त्याने तुम्हाला जे आहे ते भागाकार करण्यामध्ये कधी अडचण येणार नाही किंवा कधी तुमचा भागाकार जो आहे तो चुकणार नाही. विद्यार्थी मित्रांनो आपण बघा इथं 8 वापरलेला आहे. 8 हा 7 पेक्षा मोठा आहे, तर आपण पहिल्या संख्येला नेहमी पहिले भाग द्यायचा, त्यानंतर दुसरी संख्या आणि त्यानंतर तिसरी संख्या. एकदम एका वेळेला दोन संख्या आपण घ्यायची नाही. विद्यार्थी मित्रांनो आपण इथे घेऊ शकतो 8 8 8 9 72, तुम्ही म्हणताल इथे 72 डायरेक्ट येतं, पण आपलं एक उत्तर जे आहे ते चुकू नये यासाठी आपण काय करणार आहे, एक आणि एकच संख्या घेणार आहे. विद्यार्थी मित्रांनो आपले जे छोटे छोटे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे खूप उत्तम एक्झाम्पल आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि उत्तर चुकू नये यासाठी काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, 8 इथं 0 घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं 0 घेतलं म्हणजे इथं 0 येईल.
बघा दुसऱ्या स्टेपला काय करायचं आहे, 7 तसंच खाली घ्यायचा, त्यानंतर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, 8 घ्यायचा. बघा 7ला आपला जो आहे भाग जात नव्हता विद्यार्थी मित्रांनो, तर बघा आपण काय केलं, 8 खाली घेतला, 8 8 9 72 विद्यार्थी मित्रांनो, इथे 9 लिहून टाकायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. 0 8 वजा 2 6 आले विद्यार्थी मित्रांनो. वरतून परत काय केलं आपण, काय केलं विद्यार्थी मित्रांनो, हा जो आहे हा बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो 8 आहे तो खाली घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. 8 ही 8 ही 64 येतं विद्यार्थी मित्रांनो. 0 ला 0, 8तून 4 गेले 4 बाकी. बघा विद्यार्थी मित्रांनो इथे 8 ही 8 64 घेतलंय, मग आपण इथं 8 घेऊया. आपला जो भागाकार आहे विद्यार्थी मित्रांनो तो आलेला आहे 98 आणि बाकी उरलेले आहे 4. ही आहे बाकी आणि हा आहे भागाकार. विद्यार्थी मित्रांनो बघा इथपर्यंत आपल्याला समजलं असेल आणि आपलं एकदम अचूक उत्तर आलेलं आहे. इथे पहिले पण लक्षात घ्या, जो पहिला अंक आहे त्याला आपण पहिला भाग देणार आणि त्यानंतर आपण उत्तर काढणार विद्यार्थी मित्रांनो. आलं लक्षात? चला आपण पुढे वळूया. दुसरं एक्झाम्पल घेऊ आपण 4 अंकीचं विद्यार्थी मित्रांनो. 4 अंकीचं एक्झाम्पल घेऊया विद्यार्थी मित्रांनो. चला तर विद्यार्थी मित्रांनो एक्झाम्पल आपण घेतोय 7228 भागिले 8. बघा तर विद्यार्थी मित्रांनो आपला सेम रूल, 8 इथे 7ला भाग जाईल का 8नी? नाही जाणार विद्यार्थी मित्रांनो. तर आपण 7 तसाच घेतलेला आहे, वरतून घेतलेला आहे 2. बघा आता 72ला भाग जातोय, इथे 0 घेतला म्हणून इथे 0 घेतला. आता 72ला भाग जातोय 8 8 सक 48 8 7 56 8 8 64 8 9 72. बघा 9 आणि 72ला भाग गेलाय 0 0, वरतून घेतला 2, 2ला भाग जातोय का? नाही जाते. इथं 0 घेऊ विद्यार्थी मित्रांनो. 0 घेतल्यानंतर वरती पण 0 घेतलेला आहे. बघा 28, 8 दुने 16, 8 त्रिक 24. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आले 3, 8 त्रिक 24. विद्यार्थी मित्रांनो, 4 बाकी राहिली का हो? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर आहे 903. 903 हे एक्झाम्पल उत्तर येत आहे आपलं या एक्झाम्पलचं. विद्यार्थी मित्रांनो, आपण आणखी एक्झाम्पल घेऊया. चला तर मग आपण आणखी एक्झाम्पल घेऊया. बघा, 1108 भागिले 5. विद्यार्थी मित्रांनो, आपण असं पण लिहू शकतो, 1108 भागिले 5. चला तर मग बघा, 5ला भाग जाईल का हो एकाने? नाही जाणार. 0, इथं आला 0, 1 1. 11ला भाग जाईल 5ने? नक्कीच जाईल. 5 दुने 10, खाली राहिला 1. परत परत वरतून आपण काय घेतला? 0 घेतला. 5 दुने 10, 0 0 8. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली जी 8ला परत भाग जाईल, सॉरी 8ला परत भाग जाईल, 5 1 5. आपली जी बाकी आहे विद्यार्थी मित्रांनो ती उरलेली आहे 3 आणि उत्तर आलेलं आहे 221. आलं विद्यार्थी मित्रांनो लक्षात? आणखी एक्झाम्पल घेऊया विद्यार्थी मित्रांनो. बघा.